पुढाऱ्यांचीच पोरं लागते ती, गोरगरिबांची पोरं परत येते. मॅरिटमध्ये फसवणूक झाली, कुठं काय झालं, तो हरला, काय झाला, मुख्यमंत्र्याचा पोरगा पुढं.
बर. हां.
पंधराशे रुपये पुरतेल का?
बर.
एवढी एवढी पिशवी भरेल का पंधराशे रुपये?
बर.
किती आता इलेक्शन होस्तवरच ही लाडकी बहीण आहे.
बर.
तर मटणाचं ताट द्याल काय मग इलेक्शनासाठी काय बोलल ती वाटेल ती होईल त्या दिवशी.
बर.
दुसऱ्या दिवशी तंबू राहतात.
हं.
उदयनराजे महाराज मला वाटते पंधरा वर्षापूर्वी आलेला इथं,
बर.
त्याच्यावर अजून आला नाही. मग आता कसं कसलं सरकार आहे?
हे मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्यातलेच आहेत, तुम्ही त्यांच्यावर असं बोलताय.
हा, आपल्या जिल्ह्यातलं असलं तेच गैरभरत असेल, आम्हाला काय करायचं आहे त्याचं?
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे चोराडे या गावामध्ये. हा हे गाव कराड उत्तर या मतदारसंघामध्ये येतं आणि येथील काही नागरिकांशी मी गप्पा मारणार आहे. अ, माझ्यासोबत एक नागरिक आहेत. अ, मला सांगा, नरेंद्र मोदींनी दोन दोन हजार रुपये अ, देतात दर महिन्याला, तुम्हालाही मिळत असतील, तुम्ही फार खुश असाल ना?
आम्ही लय खुश आहे पहिल्यापासून, आम्ही रोजगार करतोय. आम्हाला काय जमीन नाही फिमीन नाही, आम्हाला कुठले मिळायचे पैसे?
नाही, पण ते दोन दोन हजार रुपये देतात ना शेतकऱ्यांना.
शेतकऱ्यांना मिळतात, पण गोरगरिबांना काय, त्यांना काहीच नाही.
बर. बर.
एखादी बेघर वस्तीची खोली नाही, कुठली सुविधा नाही, कुठलं काय नाही. गोरगरिबांची मुलं शा कुठं या भरतीला गेले, पुढाऱ्यांचीच पोरं लागते ती, गोरगरिबांची पोरं परत येते.
हं. हं. हं.
मॅरिटमध्ये फसवणूक झाली, कुठं काय झालं, तो हरला, काय झाला, मुख्यमंत्र्याचा पोरगा पुढं, आमदारांची पोरं पुढं, सगळ्यांचीच मोठे मोठे लोकांची पोरं नोकरीला लागते ती, गोरगरिबांची पोरं नोकरीला लागतच नाहीत.
बर. हां. बर. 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 मुख्यमंत्र्यांच्या मुलांना काय काय सुविधा मिळतात?
काय ते त्याला माहीत नाही होतं, त्याला किती सुविधा मिळत असतील ती त्यालाच माहीत आहे की.
खासदार आहेत मुख्यमंत्र्याचा मुलगा.
मग आता मग आता त्याच्यावर विचार करा की मग गोरगरिबाच्या पोराला का कशाचा खासदार करता का, कशाचा करता?
बर. हां.
त्यांचीच पोरं लागतात मोठे मोठे वशील आहेत त्याचीच मुलं लागतात.
तुम्हाला शिक्षण मिळत असेल ना तुमच्या पोरांना चांगलं?
शिक्षण आम्ही स्वतः केलंय, त्यांनी काय दिलंय?
बर. बर.
फी फी तरी स्वस्तच आहेत.
बर.
डेमो डोनेशन भरताना पाच लाख द्या, दहा लाख द्या कुठं कुठं खाजगी शाळेला.
बर.
आणि भरतीला कुठं गेली की पोरं मग रडत माघारी येते ती. रोजगार करून आईबापांनी पैसे द्यायचं, ती पोरं रडत माघारी येते ती. काय आहे तेव्हा?
पण तुमची मिसेस तर मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे की.
कुठं पाच मिनिटात पै पंधराशे रुपये पुरतेल का?
बर.
एवढी एवढी पिशवी भरेल का पंधराशे रुपये?
बर.
किती आता इलेक्शन होस्तवरच ही लाडकी बहीण आहे, पुन्हा वैरी बहीण होईल.
बर. बर.
कुठली व्हायची?
मग तुम्ही लाडके जावई नाही का?
कशाचं लाडके नाव आहे?
हा.
कशाचं
हा. हा.
कुणाचं लाडके जावं आहे?
बर.
लाडकी बहीण केली फक्त इलेक्शनसाठी, बाकी कशासाठी नाही आहे.
बर.
ही सगळ्या जगाने ओळखली ती लाडक्या बहिणीची हिळकं सगळ्या.
बर. हे मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्यातलेच आहेत, तुम्ही त्यांच्यावर असं बोलताय.
हा, आपल्या जिल्ह्यातलं असलं तेच गैरभरत असेल, आम्हाला काय करायचं आहे त्याचं?
बर.
आम्हाला काय देतोय तो?
बर.
काय सुद्धा मिळत नाही.
बर.
मग आता शेतकऱ्याचं लाईट बिल कमी केलं, कुठं केलं ती तरी काय अजून कानावर नाही.
हा. बर.
आणि गोरगरिबाच्या लाईट बिल वाढायला लागली, तिकडनं कमी केलं ना घराची लाईट बिल गोरगरिबांना कशानं भरायची?
बर.
आता पावती जाऊ का तुम्हाला?
बर.
हा सातशे हजार पंधराशे दोन हजार बिल येते ती, त्याचं काय कर
ते तर म्हणतायत आमचं सरकार गतिमान सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे, मुख्यमंत्री.
त्यांच्या हेडिंगसाठी आहे ती गतिमान.
बर
त्यांच्या सांगण्याला आणि बोलण्याला आणि पेपरलाच येतंय, बाकीचं काय आहे?
बर
अर्थार्थी आम्ही लाईट बिल भरायचं का खायचं का रोजगार करायचा का कापडं धुडूत पोरांना एका एका पोरांच्या अंगावल्या चड्या फाटलेल्या आहेत, त्याचं काय करायचं?
हां बर.
म्हणजे ही सरकार चांगलं.
हे जे तीन आपले एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, हे जे त्रिकूट आहे ते कसं वाटतंय तुम्हाला?
लय भारी आहे ते, अगदी सगळ्या गोरगरिबाचा विचार करणारी लोक आहेत, एक नंबर.
हां बर बर. काय काय गरिबांचा विचार केला त्यांनी?
काय काय म्हणजे आम्ही आता सांगतोयच की पोरं कुठं भरतीला गेली, कंपनीत गेली, माघारी येते ती.
बर
आईबापाने उद्योगधंदा करायचा, त्याला ते गाडी खर्चाला पैसे द्यायचं, त्याने ती रडत पोरं माघारी येते ती.
बर बर
आणि हे सगळं खाजगीकरण करून ठेवलंय.
बर
कशी गोरगरिबाची पोरं सुधारणार आणि शिकणार कशी, त्याचं भागणार कसं?
बरोबर. हो.
आणि महागाई डाळे महागाई, हरभऱ्याची डाळ महागाई गेली तरी एकशे चाळीस रुपये किलो, त्या त्यानं काय नुसता वास घेऊन ठेवायचा आहे आता.
अच्छा.
आता बाकीचं काय राहिलंच नाही.
ते आता ajit pawar ते गुलाबी गुलाबी जॅकेट घालतात, त्यांना गुलाबी गुलाबी करण्यासाठी अडीचशे कोटी रुपये त्यांनी खर्च केला. तुम्हाला काय वाटतं त्याविषयी? म्हणजे तुम्हाला दोन हजार रुपये मिळत नाही, पण ते अडीचशे कोटी रुपये त्यांनी वाटले एका कॉन्ट्रॅक्टरला दिले की त्याने म्हणजे अजितदादांना लोकांनी चांगलं म्हणावं, अजितदादांचं प्रतिमा चांगलं.
ती मतं मिळवायचं काम असायचं, मतं मिळवण्याचं काम असेल.
बर.
गोरगरिबाला काय देतो इकडं? ते कॉन्ट्रॅक्टवाल्याला दिलं त्यानं अडीच कोटी दिलं का अडीचशे कोटी दिलं ते काय आम्हाला माहीत नाही, पण ते गोरगरिबाला काय दिलं?
अडीचशे
ते कॉन्ट्रॅक्टवाल्याला दिलं, त्याच्याकडून त्याचा काय फायदा असेल?
बर.
आम्हाला काय त्याचं मिळणार?
ते अजितदादा शरद पवारांना सोडून गेले आणि bjp बरोबर गेले, तुम्हाला काय वाटतं त्याविषयी?
चांगलं झाले की त्यांचं, येईल की परत आता ती शरद पवारकडे येणार की परत.
बर
आता हे सारख्या पार्ट्या बदलत राहते, येते ती कुठं जात नाही ती, त्याच प त्याच मेडक्यापाशी परत येणार ते, कुठं जात नाही ती.
बर.
काय आपण त्याचं सांगायचं
पण sharad pawar म्हणतात मी घेणार नाही परत अजित अजितदादा.
कोणाला? मग ते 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 म्हाताऱ्याच्या मनावर, आमच्या मनावर काय?
बर
हा ती घ्यायचं का नाही ती ती ठरवतेली.
बर
आमचा फक्त विचार काटला आहे की गोरगरिबाला बाबा तुम्ही काय सुविधा दिल्या. ही सरकार आल्यापासून एक बेघर वस्ती सुद्धा मिळाली नाही. नुसते जाहिरातीला येतंय, ह्या गावाला इतकं दिलं त्या गावाला तितकं दिलं, कुठंच काय नाही.
बर. तुमच्या गावातले बी अशा योजनांची जाहिरात होत असेल ना?
जाहिरात दुसरी ह्यांच्याशिवाय कोणाची चालतच नाही. टी व्हीला बघा, मोबाईलला बघा, ह्यांचीच जाहिरात आहे.
कुणाची?
हे तुमच्या bjp वाल्यांची, दुसरं कोणाची येतच नाही.
बर. एस टीवर बी
एस टी ओ बी त्यांचे तीन तीन फूट आहेत.
होय का?
हां, मग आता एस टी ओ तीन तीन फुटू जाय जिकडं जाईल तिकडं, मुंबईला गेलं तरी त्यांचेच फोटो दिसतात.
बर. म्हणजे फोटो बघितल्यानंतर लय छान छान वाटत असेल ना?
आता लय छान, म्हणजे सगळे गोरगरिबाला इतका फायदा होतोय त्यांचे चेहरे बघून की काय घेऊन हातात घ्यावं असं वाटतंय, म्हणजे हार घ्यावा का काय घ्यावं असं वाटतंय.
हां बर. पायथा.
<laughs> हा मग
काय नाही हा? कसला हार कसला हार हातात घ्यावा?
आम, चांगला पाच सहा हजार रुपयाचा हार घेऊन पुढे जावं असं वाटतंय त्यांच्या गळ्यात.
बर.
हा मग आता काय बोलायचं या लोकांना?
ते जर इथं प्रचाराला आले एकनाथ शिंदे किंवा या तिघांपैकी, तर तुम्ही आणि तुम्हाला भेटायला संधी मिळाली तर तुम्ही काय बोलाल त्यांच्याशी?
मग आता आम्ही हे बोलतो हेच की काय गोरगरिबांसाठी त्यांनी केलं.
बर.
पंधराशे रुपये बहिणी लाडकी बहीण ही तयार केली त्यांनी. कवा मला कळतंय असं मला वाटतंय साठ वर्षात कवा ह्या बहिणीला कवा मान दिलेला नाही.
हं. हं.
दिलाय का कुठला?
नाही.
कुठल्याच मंत्र्यांनी किंवा कुठल्या पक्षाने दिलाय का? मग ह्या पक्षाने कसा दिला?
बर. नाही, मग हे चांगलं झालं का वाईट झालं?
भाई हे इलेक्शनासाठी आहे.
अच्छा.
हा बाकी काय नाही.
बर.
पंधराशे रुपये दिले तर पाच मिनिटात एवढी पिशवी सुद्धा भरत नाही ती. किती पंधराशे रुपये तर महिनाभर खाईल का ती बहीण?
पण तुम्ही नाराज आहे, पण तुम्हाला दीड हजार दिले नाहीत म्हणून नाराज आहे का बायकोला दिला म्हणून?
नाही नाही नाही, असं काय सुद्धा नाही. बायकोचा विषय आणि बहिणीचा विषयच नाही यात.
हा.
ह्यांनी फक्त इलेक्शनाच्या ही साठी केलेलं आहे, बाकी काय नाही.
बर. तुमचं म्हणणं आहे की मजुरांना सुद्धा अं, जे भूमियन जे आहेत, मजूर आहेत, कामगार आहेत, त्यांच्यासाठी का- काय करायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
काय दिलंय त्यांनी करायला मस्त आम्हाला बी एखादा हम्म, खोली बांधावं किंवा जागा एखादी द्यावी गोरगरिबासाठी किंवा काय करावं, असलं काय त्यांनी केलंच नाही.
ते मोठे मोठे भूखंड विक्रीला काढतात की, म्हणजे चार एकर दहा एकर असे, मग तुम्हाला कशाला पाहिजे ते? त्यांचे अं, लोकांना ते देतात कार्यकर्त्यांना वगैरे.
मग ते त्यांच्या फायद्याचं आहे. ते कार्यकर्ता त्यांच्या कामाला येतो, इलेक्शनसाठी कुठेतरी उपयोगाला येईल.
हां.
गोरगरीब येतो का?
बर.
गोरगरिबाला अर्धी क्वार्टर द्यायची की शबास बहादर आपली पार्टी आहे, एवढंच येते, दुसरं काय नाही.
हां. बर. बर.
मंत्री जरी आला कोण एखादा आमदार कोण आला तर तो काय करतोय, आपली माणसं आहेत बरं का.
हां. बर.
हा हा तेवढ्यापुरतं मटणाचं ताट द्याल काय, मग इलेक्शनासाठी काय बोलल ती वाटेल ती होईल त्या दिवशी.
क्वार्टर देऊन. बर. बर.
दुसऱ्या दिवशी तंबुरा हातात,
हं. बर. बर.
बाकी काय नाही.
हं. बर. धन्यवाद. तुम्ही फार मिस्किल पद्धतीने सरकारवर टीका केली, लाडक्या बहीणवर बहीण योजनेवर बोललात तुम्ही, त्याच्यानंतर राजकीय नेते कसे वागतात याविषयी तुम्ही बोललात.
अहो इलेक्शन झाल्यावर तो तुम्हाला सांगू का, उदयनराजे महाराज मला वाटते पंधरा वर्षापूर्वी आलेला इथं,
धन्यवाद. असं चाल. हां. बर.
त्याच्यावर अजून आला नाही. मग आता कसं कसलं सरकार आहे, कसलं खासदाराचं तर कायच आम्हाला सुविधा नाही या गावाला.
बर.
इचरा कोणाला पण आहे का काय या गावाला?
बर. बर.
काहीही नाही मिळाले त्या खासदाराकडून.
अच्छा. तुम्ही भेटायला गेला होता का कधी?
कशाला त्याला भेटा ये तिच्या त्याच्या सत्तर वॉचमॅन त्याच्या कुठं जायचं भेटाय त्याला,
बर.
कुठं जाणार कुठं त्याला भेट येतच नाही.
मग ते इकडे कधीच येत नाही तुम्ही?
असला नंबर बिंबर तर लावा, मी बोलतो.
बर.
येतेत का?
मग माझ्याकडे नाही नंबर.
मग नाहीच, येतच नाही. ते गाव अख्खा आहे की विचारा कोणाला येतंय का ते.
मग मतं देता का तुम्ही त्यांना?
कुठं
उदयनराजेंना तुम्ही मतं देता का?
दिली की द्याच टायमाला बी दिलेत की, मतं बी दिले ते, त्यांचं सहकार्य बी केले.
हां हां बर
एक मग पंधरा वर्ष झाली का हो आले त्याला, पंधरा वर्ष होऊन गेली त्याच्यावर ते अजून आले नाही.
हं. बर
फक्त आमच्या satara जिल्ह्याचे खासदार,
हं. बर हो.
खासदारच ना, हां हां मग ते आले नाहीत अजून.
धन्यवाद.